हाय सगळ्यांना, कसे आहात सगळेजण? मस्त राहा, मजेत राहा. मी house wife janhavi माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. तर आज निघाले बघा आम्ही गावाला. तर यांनी आजचीच तिकीट बुक केलेली. तर आज चालले आम्ही गावाला. संध्याकाळी 7:30 वाजता ट्रॅव्हल्स आहे. आणि त्यासाठी आता सगळं माझं घरातलं कामं पण मी आवरली बघा. चपाती, डाळ, कांदा ही बनवला आणि टिफिनमध्ये ह्या ठेवला बघा इथं. आणि गॅसवरचं पण सगळं असं क्लीन करून घेतलं, कारण आता मी जाणार म्हटल्यानंतर एक महिना तरी मी गावाला राहणार आणि ह्याने येणार आहेत परत लगेच. एक दिवस राहतील, राहिले तर, नाहीतर परत येतील. आणि मग आल्यानंतर काय ह्यानी म्हणले ते डबा चालू करणार आहे बाहेर जेवणासाठी यांना. आणि मग कुठं तवा इथं किचनमध्ये आता एक महिनाभर किचन माझं बंदच राहणार, असं कोणीच त्याला वापरणार नाही, म्हणजे सगळंच इथं आहे आहे असं तसंच पडलेलं राहणार आहे सगळं. मग मी आल्यानंतर कधी त्याला हात लागणार. सगळं असं आवरलं बघा. किचनमधलं भांडी ही सगळी घासून घेतली, सगळं म्हणलं आवरावर करूया. आणि इथं बॅगा भरून ठेवल्या. ही बॅग भरलेली आहे बघा माझी. ह्या बॅगेत आहेत कपडे माझी, सराची, छकुलीची कपडे आहेत ह्या बॅगेत. आणि ह्या पर्समध्ये तुम्ही आता बघितलेलंच सगळं मेकअपचंही सगळं सामान ह्यात ठेवलेलं आहे. हातपाय धुवून घेते आता आणि कपडे पण घालते आता. आणि मी पण माझं आवरते. आवरल्यानंतर भेटते मग तुम्हाला. तर झालं बघा माझं आवरूनही. आणि सरा छकुलीचं मी आवरल्या. सरा कुठं आहे? छकुली सरा इथं आहे. आणि जाऊपर्यंत सगळं त्या विस्कटन हे करून ठेवणार आहे, सगळं मला माहीत आहे. कारण की ह्यांना यायला लागेल अजून अर्धा तास. मी आता फोन केला होता आणि म्हणले की अर्धा तास लागेल. आणि छकुली इथं आहे. छकुलीचं काय चाललंय? काय आहे ती कशाला घेतलाय?
कागद. मला कागद पाहिजे.
आणि तू बी आहे सरा. आणि मी असा ड्रेस घातलाय बघा, दाखवते तुम्हाला मी पूर्ण ड्रेस. तर ही पॅन्ट आहे बघा. काय अजून पत्ता नाही, माझं सगळं आवरून रेडी झालेलं आहे आता. तर येतो म्हणले ते का अर्ध्या तासात.
आता 7 वाजता आले बघा, गाडीचं टाईम झालं आणि हिने आले ते आत्ता. आणि येताना हिने चहा पावडर घेऊन आले बघा. चहा पावडर म्हणलं तर तुम्हाला वाटायला तर ही चहा पावडर इथं अशी मिळते, म्हणजे मिक्स असते चहा पावडर आणि खूप छान चहा लागतो. रेड कलरची पावडर असते, असं पॅकिंग भेटतं चहा पावडरीचं. चहा पावडर आणलेली आहे बघा. तर आता निघाले बघा आम्ही, झालं ह्यांचं पण हे आवरून, आता चालले बाहेर. देवाची आरती आहे अशीच आहे की असू दे का? तर मग अशी मी आरती लावलेली बघा देवाची, तशीच आहे. मग आता चाललोय घर बघा माझं. लाईटी बंद करू का? लाईटी बंद करते आता. आतली पण बंद करू द्या, अजून एक लाईट.
चला.
लाईटी ही बंद केल्या बघा. आणि घर कसं एकटं एकटं झालं.
You want
चुकले कर बाळा.
काय कोण आहे ना? कितना?
Hi. Hi.
कोण है ना तुम्हारे घर वाले कौन है? निकाल रहा टाइम हुआ.
तर चालू झाली होती बघा आता ट्रॅव्हल्स. आम्ही तिथून 7:30ला बसलेलो ट्रॅव्हल्समध्ये आणि बेंगलोरमधून 7:30 वाजता रात्रीची ट्रॅव्हल्स असते.
या काय खाणं बंद केलं?
आणि मला तर उलटीचा भरपूर त्रास आहे, त्यामुळं मला झोपूनच राहावं लागतं. आणि खूप असं रात्रभर आता ट्रॅव्हल्समध्येच काढावं लागतं बघा, पूर्ण रात्रभर. आणि ते पण मोठी शीट आहे म्हणून बरं झालं, म्हणजे निदान झोपून तरी, म्हणजे आडवं पडून तरी तिथनं इथंपर्यंतचा का जवळचा प्रवास आहे का, रात्रभर त्या ट्रॅव्हल्समध्येच काढावं लागतं. आणि सकाळी कधी बघा पोचतं विट्यामध्ये. आणि 10, 10:30 किंवा 11 वाजता जेवायसाठी तेवढे थांबते ट्रॅव्हल्स, आणि ते पण फक्त मोजून 20 मिनटं थांबते. आणि चकुली तर अर्धा एक एक तास लावते जेवायला, आणि ट्रॅव्हल्स तर थांबते फक्त 10-20 मिनटं.
कुठे काय बघते सांगतो बघ, इथे बसमध्ये बसले ना.
आणि मला तर म्हणजे उलटीचा त्रास होतोय मला पण, मलाच तिला चारावं लागतं चकुलीला.
नाही मम्मी, तिथल्या हेल्मेट
मग तिला कसं तरी मग
दिसलं का अंकल बसमध्ये बसले, दिसलं का?
झोपेतनं दोघीला पण उठवलं होतं मी, कारण की तिथनं त्या थोडाच वेळ खेळल्या 7:30 वाजता बसल्यानंतर, आणि परत मग 10-11 वाजेपर्यंत तर चांगली झोप लागलेली. आणि मी त्यांना झोपेतून उठवलेलं, कारण की आधीच ट्रॅव्हल्स एकतरी कमी वेळ थांबते आणि तिला खायला एवढा वेळ लागतो, त्यामुळं मग उठवलेलं त्या दोघींना. आणि टॉयलेटला पण एकदाच मला वाटते 11 वाजता एकदा आणि सकाळी एकदा, असं 2-3दाच थांबते ट्रॅव्हल्स, जास्त वेळ थांबत नाही. त्यामुळं मग आपण मोठ्या माणसाचं एक ठीक आहे, आपण काहीतरी ॲडजस्टमेंट करू शकतो, पण लहान पोरं कसं ॲडजस्टमेंट करणार ना, त्यामुळं मग. तर आता आम्ही सांगलीजवळ पोचलोय बघा. आणि मी इथं झोपली ती,
हो हो कपडा.
मी पण झोपलेलीच अजून. चकुली इथं झोपल्या. चकुली काय लावले मग धरणं काय सरा इथं आहे.
हा
तर बाहेरचा व्ह्यू दाखवते बघा तुम्हाला मी. आल्या आल्या सूर्याचं दर्शन झालं व कसलं कडक झार ऊन पडलंय व सूर्याची किरण डोळ्यावर.
ते बाळ बघ, बाळ बघ, बाळ दिसलं का वरती?
काही वेळाने अजून आम्ही विट्यात पोहोचणार बघा. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर आता इथं गाडी थांबली, काहीतरी माल उतरायला आले वाटतं. केसही बघा माझा अवतार तर पूर्णपणे विस्कटले ते केस. कारण की मला तुम्हाला सांगितलं मला उलटीचा त्रास आहे, जरा उठला असं की मग उलटी येते. रात्रभर इथं जागा पण एवढं मोठे सीट आहे ही एक, पण चौघजण इथं एका सीटवरती म्हणल्यावर नंतर घरात कसं आपल्याला आईस पैस झोपायची सवय लागल्या. आणि इथं एका सीटवरती म्हणलं तर जरा शेंबरल्यासारखं होत होतं. तिकडं तिकडं चुकुल इकडं सर, सरा इकडं सर, असं म्हणून इथं बाहेर बघा गाडी थांबली इथं आता.
कपडी.
तर थांबलीच बघा गाडी अजून इथं. आणि आता काही वेळातच आम्ही विट्यात असणार आहे. मग बेंगलोर टू
मम्मी.
खरसुंडी व्लॉग तुम्हाला कसा वाटतो नक्की मला सांगा. आणि पूर्ण एक रात्र मला वाटतंय तिथं आपण बसलेलं असतं. आता मी काल तिथं बसलो बघा 7:30 वाजता बेंगलोरमध्ये रात्रीच्या, आणि आता इथं सकाळच्या 11 वाजेपर्यंत बहुतेक विट्यात असणार आम्ही.
पाणी पाणी.
10:30-11 वाजतीलच, म्हणजे पूर्ण एक रात्र ट्रॅव्हल्समध्येच काढावं लागतं. आणि ते पण आणि झोपून आहे म्हणून बरं, ही शीट झोपून जरी असलं तरी म्हणजे लय वैताग येतोय रात्रभर म्हणल्या. स्टँड आहे बघा जयसिंगपूरचं, जयसिंगपूर बस स्थानक. जिकडे जाईल तिकडे भांडणं काढतात बघा माझ्या बरोबर, जिकडे जाईल तिकडे भांडणं काढतात ते, जिकडे जाईल तिकडं. असं नाही की जाणार आहे आता, राहणार आहे आपली बायको गावाला जाऊन.
विट्यामध्ये थांबलेली बघा आता गाडी. आणि मग काय तर म्हणलं खायला हे काय घ्यायचं, त्यामुळे ह्यांनी खायला घेत होते बघा. आणि लवकरच विट्यात गाडी पोचलेली. मग तिथनं डायरेक्टलीच आम्ही आलो होतो, खरसुंडीला जाणार होतो. आत्ता बसलेलं बघा आम्ही फोर व्हीलरमध्ये. आणि ही गाडी काय आमची नाही आहे, आम्ही भाड्याने मागवली होती. कसं होतंय प्रवास इथनं बेंगलोर टू खरसुंडीपर्यंत म्हणजे विट्यापर्यंत ट्रॅव्हल्सने, आणि विट्यातनं परत पुढं मग अजून खरसुंडीपर्यंत ट्रॅव्हल्स जात नाही, मग विट्यापर्यंतच ट्रॅव्हल्स असते.
अशी ड्रायव्हर करते.
मग विट्यातनं पुढं मग फोर व्हीलर बोलवून घेतलेली, भाड्यानेच होती फोर व्हीलर घेतलेली बोलवून. मग आलेली ती फोर व्हीलर आल्यानंतर त्यामध्ये बसून मग चाललेलं बघा आता. हे बघा, हे आमचं गाव विट्यापासून लागतंय सगळं कसं ओसाड पडल्यावानी झालं या, अजिबात पाणी म्हणून नाही गावाला. बघू शकता तुम्ही, कुठं तर कुठं तरच हिरवळ दिसतंय, नाहीतर सगळं वाळलेलं दिसतंय बघा. खडक आहे एकदम खडकाळ असा भाग. आटपाडी, विटा, खानापूर हे सगळं खडकाळ भाग आणि बिगर पाण्याचा गाव कुठलं म्हणलं तर खरसुंडी. कुठं तरच झाडं दिसतेत बघा हिरवीगार, आणि सगळं खडकाळ भाग आहे. तर बघा आमचं गाव कसं दिसतंय. हे बघा सगळा मुरुमच आहे सगळीकडे, कुठंतरी हिरवं झाड दिसतंय का? पूर्ण झाडं सगळी गवत आले ती पण वाळून गेलेली आहेत. पूर्ण रस्ता कसा दिसतोय बघा. आणि ऊन तर गावाकडं भरपूर आहे, कडक झार ऊन पडलेलं, अगदी एका दिवसातच नको वाटायला लागलेलं, इतकं ऊन कडक झार आहे गावाकडं. आणि पाण्याची सुद्धा लई बोंब आहे, 2 दिवसातनं पाणी एकदा सुटतं. तर व्हिडिओ नक्की सगळ्यांनी बघा. हा माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटतो बघा. किती छान डोंगर आहे, पवनचक्क्या सगळीकडे लागलेल्या आहेत बघा लाईटीसाठी. एकतर आधीच पाणी पण नसतं, मग लाईटीची तर सोय झालेली आहे गावातनी, म्हणून बरं म्हणायचं. पवनचक्क्या सगळीकडे दिसतात बघा. सुरुवातच होते टोकावरून पवनचक्क्यांची.
हे बघा रस्त्याला सगळ्या मोठ्या मोठ्या पवनचक्क्या आहेत. आणि ही
तर आता जस्ट पोचले बघा घरात आम्ही आणि ऊन भरपूर आहे, शिजून निघायला लागले.
बलवडीच्या घाटात.
ही बघा डॉग बसले इथं आमचं आणि भरपूर ऊन आहे इथं, बघू शकताय तुम्ही. तर आता जस्ट पोचलोय बघा. तर मग हा व्हिडिओ कसा वाटतो तुम्हाला सांगा. इथून पुढचे ब्लॉग तुम्हाला गावातलेच बघायला मिळतील.
येतील का सायकल?
तर आमचे ह्यांनी आता चालले ते आंघोळीला आणि मी पण थोडी फ्रेश होते. स्वरा छकुलीला पण आता आंघोळ घालून घेते, कारण की पोचले तसं काय काय खाल्लं पण नाही काय नाही, तोंड साधं धुतलं नाही. मग ते आता मग थोडीशी आंघोळ ही करून घेतो. आणि ह्यांनी आमच्या ह्यांनी लगेच आजचा एक दिवस राहतील आणि उद्या लगेच जाणार आहे ती.
शिजून निघायला लागलं आलो तर घामाघूम झालं.
म्हणलं मी त्यांना राहावा म्हणून छान, पण राहण्या झाली ती. तिकडंच त्यांना जास्त करमतंय. आता काय
बरोबर.
तिकडंच त्यांना जास्त करमते. आणि चला मग हा व्हिडिओ कसा वाटतो सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटते पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.